शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला ज्या योजनेची प्रतीक्षा लागलेली आहे ती योजना म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, यालाच आपण पोकरा या नावाने सुद्धा ओळखतो. मित्रांनो, या योजनेचा जो दुसरा टप्पा होता तो निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आला होता, परंतु आज या गोष्टीला बरेच दिवस उलटून गेले आहेत, परंतु या योजनेची प्रत्यक्षात मात्र अंमलबजावणी झालेली नाहीये. आता या योजनेसंदर्भातलं नेमकं अपडेट काय असणार आहे, ही योजना कधीपासून प्रत्यक्षात शेतकऱ्यासाठी अंमलात येणार आहे आणि या योजनेसंदर्भात प्रायमरी माहिती काय असणार आहे, या योजना चालू होण्याच्या अगोदर तुम्हाला नेमके कोणते कामं करायचे आहेत या योजनेमध्ये, जेणेकरून तुम्हाला पुढे भाग घेता येईल, त्याच संदर्भातली माहिती जी आहे ते आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि या पोकरा योजनेसंदर्भातले व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर प्रत्येक योजनेसंदर्भातले, प्रत्येक योजनेच्या माहिती संदर्भातले, त्याच्या अनुदानासंदर्भातले व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. त्यामुळे जे आहे ते आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, ही योजना जी आहे ते शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची योजना मानली जाते. याच्यामध्ये शेतकऱ्याला वैयक्तिक लाभ घेता येणाऱ्या आणि बचत गट किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी या माध्यमातून लाभ घेता येणाऱ्या जे आहेत ते खूप मोठ्या मोठ्या योजना ज्या आहेत त्या याच्यामध्ये राबवल्या जातात. त्यामुळे जे आहे ते शेतीच्या कल्याणकारी योजनेपैकी ही योजना एक महत्त्वाची मानली जाते आणि याचाच पोकरा 2.0 या नावाने जवळपास याच्यामध्ये महाराष्ट्रामधले 6000 पेक्षा जास्त गावामध्ये ही योजना आता नव्याने या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता याच्यामधला जो काही टप्पे आहेत, नेमके काय काय टप्पे असणार आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रथम नेमकं कोणतं तयारी करावं लागणार आहे या योजनेमध्ये भाग घेण्यासाठी, तेच आपण जे आहे तर आता सविस्तरपणे पाहणार आहोत. आता तुम्हाला जवळपास नानाजी देशमुख योजना म्हणजे आता भरपूर काही माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून असोत किंवा मग इतरही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असोत, प्राथमिक या योजनेबद्दल तुम्ही सर्वांनीच माहिती घेतलीच असणार आहे. आता याच्यामध्ये काय होतं की काही ग्राम लेवलला, गाव लेवलला जे आहे ते याचे ज्या समित्या असोत, याचे जे काही प्रायमरी जे काही सदस्य गट बनवणे असोत, हे प्रक्रिया जे आहे ते आता सध्या स्थितीत चालू आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची समिती म्हणजेच जी ग्राम कृषी संजीवनी समिती म्हणून असते, त्याच्यामधला सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातले काही प्रतिष्ठित नागरिक, सॉरी प्रतिष्ठित शेतकरी, त्याच्यामध्ये महिला, बचत गटातील काही सदस्य अशी मिळून जे आहे ते 11-12 लोकांची जे आहे ते समिती त्या ठिकाणी बनवली जाते. आणि आता प्रत्येक गावामध्ये जे आहे ते ती समिती बनवली गेली आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर, त्या समिती कशी असते, समितीमध्ये कोण सदस्य असावेत, समिती नेमकं काय कार्य करते याचा सविस्तर व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर टाकलेलाच आहे. आणि आता याच्यामध्ये जे आहे ते जवळपास गावामधले जे काही कृषी सेवक आहेत त्याच्यामार्फत जे आहे ते या योजनेची अंमलबजावणी जी आहे म्हणजे 0 डेज असोत, त्याच्यामध्ये गावकऱ्यांना संबोधित करणं असोत, या योजनेबद्दल माहिती सांगणं असोत की या योजनेसंदर्भातल्या बैठका असोत, हे सर्व काम जे आहे ते कृषी सेवकाच्या माध्यमातून करणे जे काय आहे ते गाव लेवल चालू झालेलं आहे. आणि आता या योजनेसंदर्भातलं जे काही अपडेट आहे म्हणजेच याचे काही ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट संदर्भात असोत किंवा मग याच्यामध्ये नव्यानं जे काही गावं ॲड करायचे होते त्या संदर्भात असोत, ते सुद्धा आता जे आहे ते कामं याच्यामध्ये आता चालू झालेले आहेत. आता यामध्ये योजना जे आहेत ते कशा असणार आहेत ते आपण पाहूयात. आता याच्यामध्ये दोन प्रकारे योजनेचा तुम्हाला लाभ घेता येतो. प्रथम म्हणजे वैयक्तिकरित्या काही योजना आहेत त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येतो, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला त्या योजनेमध्ये जसं सिंचन विहीर असो, पाईपलाईन असो, पुनर्भरण असो, बांध बंदिस्ती असो, अशा भरपूर शेकडो योजना आहेत ते त्याचा तुम्ही वैयक्तिकरित्या लाभ घेऊ शकता. आणि काही अशा योजना आहेत की त्यामध्ये तुम्ही बचत गट किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी त्यासाठी तुम्हाला लागणार आहे. आता फार्मर प्रोड्युसर कंपनी जर रजिस्टर करायची असेल तर ती केंद्रामध्ये कंपनी जी आहे ते कंपनी सेक्शन ॲक्टमध्ये ती नोंदणी करावी लागते. त्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला 7 हे डायरेक्टर लागतात, त्यामध्ये त्यांच्या नावावर जमीन असावी लागते, 7 जणांच्या DSC, जवळपास 30 ते 35 हजार रुपये त्यासाठी तुम्हाला खर्च येऊ शकतो. आणि त्याचं जे काही आहे ते पूर्ण CS कडून लिगलायझेशन करून जे आहे ते कंपनीची नोंद ही प्रॉपररित्या करावी लागते. दरवर्षी तुम्हाला त्या गोष्टीचं ऑडिट ठेवणं गरजेचं असतं. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये जे आहे ते सर्व शेतकरी जे आहे सक्षम असायला हवं, म्हणजेच ती कंपनी आहे ती व्यवस्थितरित्या तुमची त्या ठिकाणी चालू शकते. आणि त्या कंपनी अंतर्गत जे आहे ते तुम्ही खूप मोठमोठे जे आहे ते लाभ घेऊ शकतो. त्याच्यामध्ये सेडनेट असो, त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज असो, म्हणजे ज्या करोडामध्ये योजना आहेत त्या योजनेचा त्या अंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता. जशी तुमची क्षमता असेल, जशी तुमची कॅपॅबिलिटी असेल काम करण्याची, तशा पद्धतीत तुम्ही त्या योजनेचा त्याच्या अंतर्गत जे आहे ते लाभ घेऊ शकता. आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात सोपं म्हणजे शेतकऱ्यासाठी बचत गट. आता या बचत गटामधून सुद्धा आपण भरपूर साऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. एक 7 ते 10 शेतकऱ्याचा आपण त्यामध्ये गट बनवू शकतो. बचत गटाचे जे काही खाते नॅशनलाइज बँकेमध्ये ओपन करून त्याच्यामध्ये तुमची बचत जी आहे रेग्युलर जमा करून त्या बँकेअंतर्गत किंवा योजनेअंतर्गत ज्या मिळणाऱ्या योजना आहेत त्याच्यामध्ये तुम्ही लाभ घेऊ शकता. परंतु तुम्हाला मोठ्या लेवलवर या योजनेसंदर्भात लाभ घ्यायचा असेल तर फार्मर प्रोड्युसर कंपनी असणं कधीही चांगलं आहे. ज्या शेतकऱ्याला त्याबद्दल नॉलेज आहे, ज्या 4-2 शेतकरी त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या काम करू शकतात, अशा शेतकऱ्यांनी मिळून तुम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना सुद्धा करू शकता. आणि त्या संदर्भातला डिटेल जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण कमेंटमध्ये मला नक्की कळवा, मी कंपनी कशी रजिस्टर करायची, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील आणि कुठे रजिस्टर करायची या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे ते तुम्हाला देणार आहे. तर आता या संदर्भातल्या ज्या काही वेबसाईट आहेत तर त्या आपण बघूयात. आता याच्यामध्ये काय आहे की एक योजनेची वेबसाईट वेगळी आहे आणि फार्मरसाठी जी आहे ती वेबसाईट ही वेगळी आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी लागणार आहे तुम्हाला जो ॲग्रिस्टेक म्हणजे फार्मर ID लागणार आहे कंपल्सरी. जसं महाडीबीटीवर आपण काम करणार आहोत, महाडीबीटी पोर्टल फार्मर ID log in होतं, त्याच पद्धतीत जे आहे ते हेही पोर्टल फार्मर IDनच लॉग इन होणार आहे, कारण ही सेम वेबसाईट आहे, फक्त हिचं नाव चेंज आहे याच्यामध्ये. मी आता तुम्हाला सर्व जे आहे ते वेबसाईट या ठिकाणावर दाखवतो. ही जी वेबसाईट आहे mahapocra.gov.in, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर योजनेसंदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे ते इथं दिलेली आहे. जसं की प्रकल्पासंदर्भात माहिती पुस्तिका इथे उपलब्ध आहे, त्याच्यानंतर जाहिराती वगैरे आहेत. आता जाहिराती याच्यामध्ये काय केलेलं आहे की पूर्णपणे आता ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट संदर्भातल्या जे आहेत ते जाहिराती इथं दिलेल्या आहेत. लास्ट डेट होती 30/6/2025 रोजी त्यांनी ॲप्लिकेशन हे सबमिशन केलेलं आहे. म्हणजे जे काही मोबाईल ॲप असो, वेब पोर्टल असो, हे डेव्हलपमेंट संदर्भातलं होतं, तर हे त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर RFQ, STQ हे जे काही ऑडिट सिस्टीम आहे तर ते कंप्लीट करण्यासाठी हे टोटली यांचं जे काही आहे तर या ठिकाणावर हे GR संदर्भात जे आहे ते यांनी इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्रकल्पाच्या जी माहिती पुस्तिका आहे, सरपंच प्रशिक्षण पुस्तिका असो, त्याच्यानंतर पेसा गावाची माहिती असो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे पेसा गावामध्ये काय काय योजना आहेत, काय काय नाही, याच्या सर्व माहिती पुस्तिका तुम्हाला या वेबसाईटवर या ठिकाणावर मिळून जातील. त्यानंतर कर्मचाऱ्यासाठी सुद्धा माहिती पुस्तिका या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि योजनेबद्दलचं जे काही आहे तर हे एक वेब पोर्टल आहे. आता याचंच दुसरी जी वेबसाईट आहे म्हणजे शेतकऱ्यासाठी जी वेबसाईट आहे तर या ठिकाणी आपल्याला नोंदणी वगैरे सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो. तर ही वेबसाईट म्हणजे dbt.mahapocra.gov.in ही एक वेबसाईट या ठिकाणी गव्हर्नमेंटची दिलेली आहे. म्हणजे त्याच वेबसाईटवरून आपण इकडे सुद्धा रिडायरेक्ट होऊ शकतो या पेजवर. आता या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचे लॉग इन म्हणजे शेतकऱ्याचे लॉग इन असो, इथे नवीन नोंदणी आपण या ठिकाणावर करू शकतो. नवीन नोंदणीवर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे तर इथे एक नवीन त्यांचं जे काही नोंदणीचं पेज आहे ते ओपन होईल. आता हे लोड घेत आहे थोडंसं, पण बघूया त्याच्यावर नेमकं काय आलंय, डिटेल आणखीन आलेल्या नाहीयेत, पण आपण बघूयात नेमकं काय होतं ते. बघा, इथे गेल्याच्या नंतर आपल्याला एक नवीन नोंदणी सुविधा सद्यस्थितीत उपलब्ध नाही अशा पद्धतीचं हे एक इथं नोटिफिकेशन दाखवत आहे, परंतु हे लवकरच चालू होईल, कारण डेव्हलपमेंट जे आहे आता यांची शेवटच्या स्टेजला आहे, त्याच्यामुळे जे आहे तर हे लवकरच या ठिकाणावर जे आहे ते या योजनेसंदर्भातची पूर्ण काही ॲप्लिकेशन्स वगैरे असतील तर हे चालू होणार आहे.
बघा, इथे तुम्ही लॉग इन केल्यानंतर इथेच तुम्ही इथे नोंदणी केल्यानंतर इथेच तुम्ही जे आहे तर याची अर्जदार लॉग इन करू शकतो. आता बचत गटासाठी आणि फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठी सुद्धा नोंदणी याच ठिकाणावरून करायची आहे. इथे नवीन नोंदणीवर क्लिक केल्याच्या नंतर जे काही त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर वगैरे आहे असो टाकून जे आहे ते पुढे तुम्ही प्रोसेस या ठिकाणावर करू शकता. तर हे या पोर्टल संदर्भातलं जे आहे अपडेट आहे ते याच्यामध्ये जे आहे ते आता लवकरच ज्या योजनेला ही सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये जवळपास गाव लेवलचे जे काही समित्या गठीत करणं असो किंवा गाव लेवलचे प्रायमरी कामं जे आहेत ते आता कंप्लीट झालेले आहेत आणि त्याचे अहवाल जे आहेत ते कृषी विभागाकडे आता गेलेले आहेत. हे पोर्टलची डेव्हलपमेंट सुद्धा जे आहे ते याचं म्हणजे 6 तारखेलाच सॉरी 30 तारखेला जे आहे तर याचं कंप्लीट सबमिशन झालेलं आहे. तर आता हे लवकरच शेतकऱ्यासाठी जे आहे ते या ठिकाणी हे लाईव्ह करणार आहेत आणि लाईव्ह केल्याच्या नंतर जे आहे ते तुमच्यासाठी हे पोर्टल उपलब्ध होईल आणि जे काही शेतकऱ्याची आहे तर नोंदणी या ठिकाणावर चालू होणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये ही आपण याची माहिती आपल्या चॅनलद्वारे देणारच आहे, त्यामुळे जे आहे ते चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नक्कीच ही माहिती तुमच्या उपयोगी असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.